मीना रडत रडत भांडी घासत होती. आज पुन्हा तिचे आणि अशोकचे भांडण झाले होते. अशोक ऑफिसला निघून गेला. सासरे पेपर वाचत बसले होते. सासूबाई त्यांची आवडती सिरियल बघत बसल्या होत्या. मीना रडत रडत आपली कामे आवरत होती. अशोकचे आणि तिचे दर 2 दिवसांनी भांडण होत होते. बहुतेक वेळा भांडणाचं कारण सासूबाई होत्या. त्यांना तिने केलेली काहीच कामे पसंत पडत नव्हते. मीना खूप प्रयत्न करायची त्यांना खुश ठेवण्याचा, पण त्या काही खुश व्हायच्या नाही. झोपलेल्याला जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला कसे जागे करणार? सासूबाई अशोकला मीना कशी कामचुकार आहे हे त्या नेहमी दाखवून देत असत. आज त्यांनी मीनाने आपल्याला थंड चहा दिला म्हणून कंगावा केला. त्यावरून त्या दोघांचे भांडण झाले. खरं तर मीनाने सासूबाईंना गरमागरम चहाच दिला होता. तो चहा तसाच ठेवून त्या पेपर वाचत बसल्या. तोपर्यंत तो चहा थंड झाला. तो थंड झालेला चहा त्यांनी अशोकला दाखवला. मग अशोक पण नेहमीप्रमाणे मीनाला जाब विचारण्यासाठी गेला. अशोक, मीना, तू आईला थंड चहा दिलास? मीना, मी त्यांना गरमच चहा दिला होता, पण त्यांनी तुला तो थंड झाल्यावर दाखवला. अशोक, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की आईने मुद्दाम असे केले? इतके दिवस मीना सगळे गुपचूप सहन करत होती. तिची चूक नसताना पण ऐकून घेत होती. पण आता तिची सहनशक्ती संपली होती. ती अशोकला म्हणाली, हो, त्या मुद्दाम असे करत आहेत. इतक्यात तिच्या सासूबाई आल्या. तिथे आल्या ज्या इतका वेळ त्यांचे बोलणे ऐकत होत्या. त्या मीनाला म्हणाल्या, हो गं बाई, तू अगदी सत्याची मूर्ती आहेस ना, मीच खोटं बोलत आहे. इतकी वर्ष मी राबराब राबले, म्हटलं आता सून आली आहे तर तिच्या हातचं गरमागरम खायला मिळेल, जरा जीवाला आराम मिळेल, पण नाही, एवढं कुठलं आमचं नशीब, असे म्हणून त्या रडू लागल्या. त्यांना रडताना बघून अशोकचा जीव कासावीस झाला. माझी बायकोकडून खूप मोठी चूक झाली आहे असेच त्याला वाटायला मागचा पुढचा कसलाच विचार न करता अशोकने मीनाच्या कानाखाली मारली. अचानक त्याच्या अशा वागण्यामुळे मीना पण भांबावून गेली. अशोक तसंच ऑफिसला निघून गेला. आपण आपल्या बायकोवर हात उचलला याच्याबद्दल त्याला अजिबात वाईट वाटले नाही. तो ऑफिसला निघून गेल्यावर सासूबाई TV पाहायला गेल्या. त्यांची आवडती सिरियल लागली होती, ती बघत बसल्या. सासरे पेपर वाचत बसले. ते सगळे बघत होते, पण एका शब्दाने पण सासूबाईंना बोलत नव्हते. मीना रडत रडत आपली कामे आवरत होती. इतकं करून सुद्धा सगळे तिच्या कामाला नावच ठेवत होते. मीनाच्या रडण्याचा कोणावरही परिणाम होत नव्हता.
काहीच झाले नाही असं ते वागत होतं. मीनाच्या लग्नाला एक वर्ष पण पूर्ण झाले नव्हते. सासूबाई तिचा एवढा राग का करत होत्या तिला कळेनासे झाले होते. त्या सतत तिला छोट्या मोठ्या गोष्टीवरून टोकत बसायच्या. सारख्या सारखा तिच्या चुका काढत असायच्या. अशोकला तुझी बायको किती बावळट आहे हे दाखवून द्यायच्या. त्यामुळे मीना आणि अशोकमध्ये सतत भांडण होत होते. मीनाबरोबर त्याचा अबोला वाढला. मीना खूप वेळा त्याला समजावून सांगायची प्रयत्न करायची, पण तो काही ऐकूनच घेण्याचा प्रयत्न करत नाही करायचा. मीना आणि अशोकचे लव्ह मॅरेज होते. दोघे एकाच ऑफिसमध्ये कामाला होते. अशोकला मीना बघता क्षणी आवडली होती. मीना दिसायला सुंदर होती. मीनाला पण अशोक आवडला होता. अशोकसुद्धा दिसायला खूप सुंदर होता. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. दोघेही सुजाण होते. दोघांनीही आपापल्या घरी सांगितले आणि घरच्यांनीही काही आडकाठी न आणता त्यांच्या लग्नाचा बार उडवून दिला. सुरुवातीचे दिवस खूप छान चालले होते. मीनाला आपल्या भाग्याचा हेवा वाटत होता. दोघेही एकत्र कामाला जात येत. दोघे पण खूप खुश होते. पण 2-3 महिन्यांनी सासूबाईंची कुरबुर सुरू झाली. सून आली तरी आमची कामं काही सुटत नाहीत. घरची कामं करून मी कशी थकते हे सारखे त्या अशोकला सांगत. त्यावर मीना म्हणाली की आपण कामवाली बाई ठेवू, तर ते पण त्यांना मंजूर नव्हते. शेवटी हो नाही करत अशोकच्या म्हणण्यानुसार मीनाने नोकरी सोडली. तरीही सासूबाई काही खुश झाल्या नाहीत. तिला काही ना काही टोमणे मारत असत. पण अशोक आला की वेगळेच वागत. त्यामुळे त्याला ती काही सांगायला गेली की त्याला काही ते खरे वाटत नसे. मीनाने तिच्या आईशी ही या विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला, पण आईने तिला सांगितले की तू तुझ्या आवडीने अशोकशी लग्न केलं आहे, त्यामुळे आत्ता हे सगळं स्वीकार करा आणि तिथेच खुश राहा. काय करावे यावर कसा मार्ग काढावा मीनाला काहीच कळत नव्हते. अशोकला सांगायला जावे तर तो काही ऐकूनच घेत नव्हता. ज्या माणसासाठी तिने आपले माहेर सोडले, आपला जॉब सोडला, तोच तिला समजून घेत नव्हता तर बाकीचे कसे घेतील? मीनाची आतल्या आत घुसमट होत होती. बाहेरून दिसायला खूप छान वाटत होती. मीना खूप सुखी आहे असे बघणाऱ्याला वाटत होते. पण मीनाचे दुःख मीनालाच माहीत. पण कितीही भांडण झाली तरी अशोकने कधीच तिच्यावर हात उचलला नव्हता. मीनाच्या मनाला खूप यातना होत होत्या. मीनाने काहीतरी मनाशी ठरवलं आणि ती सासूबाई आणि सासऱ्यांच्या खोलीत गेली. तिथे सासऱ्यांच्या झोपेच्या गोळ्यांच्या बाटलीतून थोड्या गोळ्या तिने काढून घेतल्या आणि ती किचनमध्ये आली.
तिचे हात थरथरत होते. पण आज जे अशोक वागला होता त्याने तिच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली होती. इतकं शिक्षण घेऊन आपण घरातली कामं करत बसलोय आणि नवऱ्याचा मार खात आहोत, यासाठी का आपल्या आईबाबांनी आपल्याला शिकवलं, असे अनेक विचार तिच्या मनात आले आणि तिने मागचा पुढचा काहीही विचार न करता त्या गोळ्या खाल्ल्या. अशोक आज खूप अपसेट आहे हे त्याच्या ऑफिसमधील मित्राने म्हणजेच अजयने ओळखले. टिफिन खाता खाता अजयने अशोकला विचारले की काय झाले आहे. अशोकने त्याला सगळा प्रकार थोडक्यात सांगितला. अजयने अशोकला समजावले की घर संसार म्हटल्यावर हे सगळं होणारच. ती तुझ्यासाठी त्या घरात आली आहे, तिला पण तू समजून घेतले पाहिजे. अजयच्या बोलण्यामुळे अशोकला पण त्याची चूक समजली. घरी जाताना मीनासाठी काहीतरी तिच्या आवडीचे घेऊन जायचे अशोकने ठरवले. संध्याकाळी निघताना त्याने मीनाच्या आवडीचे चॉकलेट, आईस्क्रीम घेतले. अशोकला जाणवत होतं की खूप दिवस झाले आपण मीनाला घेऊन कुठे फिरायला पण नाही नेले. रात्रीचे 7:30 वाजले तरी मीना अजून तिच्या खोलीतच होती. सासूबाईंनी पण तिला उठवले नाही की तिच्या खोलीत जाऊन बघितले नाही. त्यांना एक बहाणाच मिळाला होता अशोकला मीनाविरुद्ध भडकवण्याचा. टीव्ही चालू होता पण त्यांचे लक्ष सारखे दारातच लागले होते. कधी एकदा अशोक येईल आणि कधी एकदा मीनाची तक्रार करेल असे त्यांना झाले होते. अशोकला राहून राहून खूप वाईट वाटत होते. आपण मीनावर असा हात उचलायला नको होता असे त्याला वाटत होते. मीनाची माफी मागायची आणि तिला घेऊन 4 दिवस कुठेतरी जाऊन येऊया असे त्यांनी ठरवले. त्याच विचारात तो घरी आला. घरी आल्या आल्या आईने मीना अजून उठली नाही आहे हे सांगितलं. आम्हाला अजून चहा पण नाही दिला. मग तू का नाही केलास चहा? तिची तब्येत ठीक नसेल. ती नव्हती तेव्हा तू सर्व कामे करायचीस ना, मग आता फक्त चहा करायला काही हरकत नाही ना, असे म्हणून अशोक त्यांच्या खोलीत गेला. मीना झोपली होती. तो तिच्या जवळ गेला. तिच्या डोक्यावरून त्याने प्रेमाने हात फिरवला. तो मीनाला उठवू लागला, पण ती काही उठली नाही. तो जोरजोरात तिला हलवू लागला, पण मीना काही उठली नाही. आता त्याला भीती वाटू लागली. इतक्यात त्याची नजर बाजूलाच असणाऱ्या टेबलावर गेली. तिथे त्यांच्या बाबांच्या झोपेच्या गोळ्यांची बाटली होती. त्याने ती बाटली उघडून बघितली तर ती रिकामी होती. त्याने लगेच बाबांना हाक मारली. बाबा आणि आई लगेच आतमध्ये आले. अशोकने त्यांना विचारले की बाटलीत किती गोळ्या शिल्लक होत्या. बाबा म्हणाले, 7-8 गोळ्याच शिल्लक राहिल्या होत्या.
अशोक धावतच बिल्डिंगच्या बाजूलाच असणाऱ्या क्लिनिकमध्ये गेला. मीनाने बहुतेक झोपेच्या गोळ्या घेतल्याचे सांगितले. डॉक्टरांनी पटकन ॲम्ब्युलन्सला बोलवायला सांगितले. डॉक्टरांनी मीनाला तपासले. तिचा श्वास चालू होता, पण तरी मंद होता. थोड्याच वेळात ॲम्ब्युलन्स आली आणि मीनाला घेऊन अशोक हॉस्पिटल पोहोचला. पण पोलीस केस असल्यामुळे डॉक्टरांनी पोलिसांना बोलावले. डॉक्टरांनी मीनाला ICUमध्ये नेले. मीनाने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. अशोकला काहीच सुचत नव्हते. त्याने मीनाच्या आई-बाबांना फोन केला. मीनाच्या आईला त्याने थोडक्यात सांगितले. आईला मीनाबद्दल ऐकून शॉकच बसला. तिने बाबांना सांगितले. दोघे पण हॉस्पिटलमध्ये पोहोचले. अशोकराव, हे असे कसे झाले? अशोकला काय बोलावे सुचेना. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मीनाच्या आईबाबांना त्याने सांगितले की मीना सिरियस आहे. अशोकचा मित्र अजय पण आला. अजय, अरे काय होऊन बसलं रे हे? मीना वाचेल ना? अजय अशोकला बोलला, सगळे ठीक होईल. अशोकला आपली चूक लक्षात आली होती, पण आता खूप उशीर झाला होता. अशोकला मीनाची आणि त्याची पहिली भेट आठवली. मीना ज्या ऑफिसमध्ये कामाला होती, अशोक पण त्याच ऑफिसमध्ये कामाला लागला. पहिल्या दिवशी जेव्हा त्याने मीनाला बघितले तेव्हाच तो तिच्या प्रेमात पडला. मीना दिसायला खूप सुंदर होती. गोरापान रंग, काळेभोर डोळे, सडपातळ बांधा. तिने बेबी पिंक कलरचा पंजाबी ड्रेस घातला होता. तो तिला खूपच उठून दिसत होता. अशोकला ती खूप आवडली. तो सारखा तिला चोरून चोरून बघायचा. मीनाचे पण ते लक्षात आले होते. अशोकची पण पर्सनॅलिटी खूप भारदस्त होती. जिमने कमावलेले शरीर, गोरापान रंग, कुरळे केस, घारे डोळे, क्लीन शेव. त्यामुळे मीनाला पण तो आवडला होता. अशोकने मीनाला लग्नासाठी विचारले. मीना पण हो म्हणाली. दोघांच्याही घरी जेव्हा दोघांनी सांगितले तेव्हा घरचे पण सहज तयार झाले त्यांच्या लग्नाला. अशोकला त्या लग्नानंतरचे सोनेरी दिवस आठवले. इतक्यात कोणीतरी त्याला आवाज दिला आणि त्याची तंद्री तुटली. तो भानावर आला. डॉक्टर त्याला बोलवत होते. मिस्टर अशोक, आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करत आहोत. उद्यापर्यंत जर मीना शुद्धीत आली नाही तर तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. अशोकने तिला एकदा भेटण्यासाठी डॉक्टरांना विनंती केली, पण तुम्ही तिला लांबूनच बघा असे डॉक्टरांनी सांगितले. एवढे बोलून डॉक्टर निघून गेले. अशोकने तिला लांबूनच बघितले. मीनाच्या हाताला, छातीला, नाकाला नळ्या लावल्या होत्या. तिच्याकडे बघून त्याला फार वाईट वाटले. आपल्यामुळे तिची ही अवस्था झाली आहे. आपण तिला समजून घेतले नाही. कामामध्ये तिचे प्रमोशन होणार होते, पण आपण तिला काम सोडायला लावले. तिने सुद्धा आपल्या आनंदासाठी काम सोडले, तरीसुद्धा आपण सतत तिला गृहीत धरत गेलो. तीसुद्धा आपल्यावरच्या प्रेमासाठी, संसारासाठी सगळं सहन करत गेली. आपण आपल्या आईला खुश ठेवण्याच्या नादात मीनाच्या आनंदाचा बळी दिला. तिला काय वाटत असेल याचा देखील विचार केला नाही. तिने आपल्याला खूपदा सांगायचा प्रयत्न केला, पण आपण तिचे काहीही ऐकून घेतले नाही. नंतर नंतर ती सुद्धा आपल्याला उत्तरे देऊ लागली. मीना आपल्याला उलट बोलते म्हणून आपण तिचा रागराग करू लागलो. तिची मानसिक घुसमट होत गेली. त्यामुळेच तिने असा टोकाचा निर्णय घेतला. त्याच्या खांद्यावर कोणीतरी हा हात ठेवला. त्याने वर बघितले तर आई होती. आईने त्याच्यासाठी खायला आणले होते. त्याची भूक कधीच मेली होती. आई त्याला म्हणाली, अशोक थोडं खाऊन घे. अशोक त्यावर बोलला, आई मला भूक नाही आहे. त्यावर त्याची आई म्हणाली, काय पोरगी आहे, एवढ्याशा गोष्टीचा किती बाऊ केला तिने. आईचे हे वाक्य ऐकताच अशोकचा राग अनावर झाला. तो आईला म्हणाला, आई ती मरणाच्या दारात आहे ग, आता तरी तिचा पिच्छा सोड. तुझ्यासाठी मी उगाच छोट्या छोट्या गोष्टींसाठी भांडत राहिलो. ती बरी होण्यासाठी प्रार्थना करायची सोडून तू तिलाच दोष देत आहेस. आई म्हणाली, अशोक प्रॅक्टिकल वाग, भावनेच्या भरात वाहून जाऊ नकोस. आईच्या बोलण्याचा अशोकला खूप राग आला. तो तिथून उठला आणि बाहेर जाऊन बसला. मीनाची आई खूप रडत होती. बाबांना तर आपली लहानपणाची मीना आठवायला लागली. देवा माझ्या मुलीला वाचव, असे तिने मनोमन प्रार्थना करत होती. मीनाची आई मीनाच्या बाबांना म्हणाली, मीनाच्या सासूबाई हल्ली तिला खूप त्रास देत होत्या. मीनाने मला सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मीच काही तिचं ऐकून घेतलं नाही. मला वाटले मी तिची बाजू घेतली तर तिचे सासरे सोडून भांडण आपल्याकडे निघून येईल, लोक काय म्हणतील, म्हणून मीच तिला बोलले की तू आपल्या मर्जीने पसंतीने लग्न केले आहेस तर सगळे सहन कर. मला वाटलं होतं थोड्या दिवसांनी सगळे ठीक होईल, पण हे काय होऊन बसले. मीनाच्या आईला वाटले की मीनाच्या बाबांना कळले तर ते आपल्या घरी परत घेऊन येतील. जेव्हा बाबांना हे समजतं तेव्हा त्यांना फार वाईट वाटले. ते मीनाच्या आईला म्हणाले, अगं तू मला एकदा तरी सांगायचे होते. जेव्हा तिला आपल्या आधाराची गरज होती तेव्हाच जर आपण तिच्या पाठीशी उभे नाही राहणार तर कधी राहणार? आपल्या मुलीचे लग्न झाले म्हणून ती इतकी परकी झाली का आपल्याला? समाज काय बोलेल याचा विचार करून तू गप्प बसलीस. तिच्या जीवापेक्षा जास्त आहे का तुला समाज? आता जर मीनाला काही झाले ना तर तोच समाज तुला टोचून बोलेल की माहिती होतं तरी त्याच्यावर काही मार्ग काढला नाही. किती मानसिक त्रास सहन केला असेल माझ्या मीनाने, किती एकटी पडली असेल ती, असे म्हणून मीनाचे बाबा रडू लागले. रात्र गेली तरी मीना काही शुद्धीवर आली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळीच डॉक्टरांची धावपळ सुरू झाली. ते बघून सगळेच घाबरले. डॉक्टरांनी अशोकला बोलवले आणि सांगितले की मीना आत्ता शुद्धीत आली आहे आणि तिची प्रकृती आत्ता स्थिर आहे. अशोक लगेच तिला भेटण्यासाठी जाऊ लागला, पण डॉक्टरांनी त्याला सांगितले की आधी पोलीस तिला भेटतील, मग इतर सगळे भेटू शकतात.
डॉक्टरांनी पोलिसांना कळवले. पोलीस लगेच आले आणि मीनाचा जबाब नोंदवण्यासाठी आत गेले. हे बघून अशोकच्या आईचे धाबे दणाणले. मीना शुद्धीत आली तेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती. समोर नर्स होती. तिने मीनाला शुद्धीत आलेली बघून डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी तिला तपासले. तिची प्रकृती आता स्थिर वाटत होती म्हणून त्यांनी पोलिसांना बोलावले. पोलीस आले आणि मीनाचा जबाब नोंदवू लागले. मीनाने पोलिसांना सर्व थोडक्यात सांगितले. मानसिक त्रास दिल्याबद्दल अशोकच्या आईविरोधात तक्रार नोंदवली. त्याप्रमाणे पोलिसांनी अशोकच्या आईला अटक केले. अशोक या सगळ्या प्रकाराने भांबावून गेला. अशोकचे वडील लगेच वकिलाकडे निघाले. अशोकने मीनाला भेटण्यासाठी डॉक्टरांना विनंती केली, पण तिला आरामाची गरज आहे, जास्त त्रास झाल्यास तिची तब्येत बिघडू शकते असे डॉक्टर म्हणाले. मीनाच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यामुळे तिला जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केले. मीनाची आई आणि वडील तिच्याबरोबर होते. पण का माहीत नाही, आई वडिलांना बघून पण मीनाला आनंद झाला नाही. आपण खूप एकटे पडलो आहोत ही जाणीव सतत होत होती. मीना त्यांच्याशी फार काही बोलली नाही. आई बाबा तिची फार काळजी घेत होते. बाबा बोलले, पोरी, मी तुझा फार मोठा अपराधी आहे. मीना फक्त एवढीच बोलली, बाबा, हे माझ्या प्रारब्धाचे भोग आहेत. थोड्याच वेळात अशोक तिला भेटायला आला. अशोकने तिला विचारले, कशी आहेस मीना? का केलंस तू असं? माझा जरा पण विचार नाही आला का तुला? तुझा विचार आला ना, खूपदा आला. तुझा विचार करूनच मी इतके दिवस गप्प होते. तुझ्या आनंदासाठी मी माझा जॉब पण सोडला. वाटले आता सगळं चांगलं होईल, पण नाही, झालं उलट. तुझी आई खुश होण्याऐवजी मला जास्तच ओरडू लागली. मी तुला कितीदा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू काही ऐकूनच घेतलं नाहीस. तू फक्त मुलगा म्हणून तुझ्या आईला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होतास. माझी किंमत तुझ्या नजरेत काय आहे ते आत्ता मला कळले आहे. त्यामुळे यापुढे मी तुझ्याबरोबर राहू शकत नाही. डिवोर्सचे पेपर मी बरी झाले की तुला पाठवून देईन. मीना, तू आता फार रागात आहेस. आपण या विषयावर नंतर बोलूया. मीनाने त्यावर काहीच उत्तर दिले नाही. मीनाशी बोलायला एक समुपदेशक आली. तिचे नाव होते सुरेखा. तिने मीनाशी बोलायला सुरुवात केली. तिने मीनाला आपली ओळख करून दिली. हाय, कशी आहेस? बरी आहे आत्ता, पण मला फार उदास वाटत आहे. एकटे पडल्यासारखे वाटत आहे. शिक्षण किती झाले तुझं? माझं शिक्षण BComपर्यंत झालं आहे. त्यानंतर मी TDPचा कोर्स केला होता. मीना, तुला काय वाटतं? जे तुझ्या मनात आहे ते मला तू विश्वासाने सांग शकतेस. यावर मार्ग काढण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तुझे मन हलके होईल. मीना सांगू लागली, अशोक मला ऑफिसमध्ये भेटला. त्याच्यावर माझे खूप प्रेम होते. त्याच्याशी लग्न झाल्यावर तर मी खूपच खुश झाले. सगळे माझ्या मनासारखे झाले होते. पण असे मला वाटत होते. सगळे छान चालू होते. पण सासूबाईंना काय झाले काय माहीत, त्या सतत माझ्या चुका काढू लागल्या. मी कामाला जाते त्यामुळे त्यांनी किती काम पडते आहे या वयात हे सतत अशोकला सांगू लागल्या.
कामवाली ठेवू म्हटलं तर ते पण नको होते. त्यांच्या एकूण वागण्यावरून मी हे समजून चुकले की मी त्यांना आवडत नाही. त्यांच्यासाठी मी पण जॉब पण सोडला, कारण त्यावरून माझे आणि अशोकचे सतत भांडणे होऊ लागले होते. मी खूपदा प्रयत्न केला त्याला सांगण्याचा, पण तो काही ऐकूनच घेत नव्हता. मी आईला सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिनेही मला समजून घेतले नाही. पण त्या दिवशी भांडण झाले तेव्हा अशोकने माझ्या कानाखाली मारली. ज्या माणसाने लग्नात माझी पदोपदी साथ देईल हे वचन दिले होते, त्याने एकदा पण माझी बाजू समजून घेतली नाही. त्यामुळे मला काही सुचेना. मी खूप एकटी पडले आहे, असे बोलून मीना रडायला लागली. सुरेखा मीनाला म्हणाली, तू खूप मोठी चूक केलीस. यातून काही ना काही मार्ग नक्कीच निघाला असता. असो, जे झालं ते झालं. तू पहिलं जिथे करत होतीस तिथं तसा जॉब शोध आणि आपल्या पायावर उभी राहा. स्वतःला सिद्ध करून दाखव, स्वतःसाठी जग. मीना सुरेखाच्या बोलण्याचा विचार करत होती. तिच्या बोलण्याने मीनामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी आली. मीना आता आपल्या आयुष्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहू लागली. मीनाने स्वतःशीच एक खूणगाठ बांधली. इतक्यात अशोक तिला भेटायला आला. त्याच्या चेहऱ्यावर पश्चाताप दिसत होता. कशी आहेस मीना? कशी दिसते? आज मी या अवस्थेत आहे याला कुठे ना कुठे तू पण जबाबदार आहेस. मीना, माझं चुकलं. उद्या डॉक्टर तुला डिस्चार्ज देतील, मग आपण आपल्या घरी जाऊ. घरी गेल्यावर तुला बरे वाटेल. कोणत्या घरी? कोणाच्या घरी? इतक्यात मीनाची आई पण आली. तिने मीना आणि अशोकचे बोलणे ऐकले होते. ती अशोकला म्हणाली, जावई बापू, थोडे दिवस मी मीनाला आमच्या घरी घेऊन जाते. मीनाने एकदा शांतपणे आईकडे बघितले. ही माझीच आई आहे ना, असा तिला प्रश्न पडला. आई, अशोक आणि मीना, माझे काय ते बघेन. तुम्ही दोघेही काळजी करू नका. तुम्हा दोघांना माझी किती काळजी आहे ते मला चांगलेच कळते आहे. माझ्याकडे माझी सेव्हिंग्ज आहे. मी कुठे राहायचे ते माझे मी बघीन. माझे माहेरचे घर हे माझ्या आईचे आहे आणि सासरचे घर हे तुझ्या आईचे आहे. लग्न झाले तेव्हा माहेरच्या घरचा हक्क संपला आणि सासरच्या घरावर तुझ्या आईने कधीच मला हक्क सांगू दिला नाही. दोन दोन घरं असूनसुद्धा मी बेघरच आहे. त्यामुळे आता मी या दोन्हीपैकी कोणत्याच घरात राहायला येणार नाही. मी माझ्या एका मैत्रिणीला सांगून भाड्याने घर बघितले आहे. तिथेच मी राहायला जाणार आहे. अशोक, माझा निर्णय झाला आहे. मी आता यापुढे तुझ्यासोबत नाही राहू शकणार. डिवोर्सचे पेपर लवकरच मी तुला पाठवून देईन. मीना, प्लीज असे नको वागूस. मी तुला कितीदा बोललो, प्लीज अशोक माझे ऐकून घे. पण तू ऐकले का? एक विनंती होती मीना, प्लीज तू ही केस मागे घे. आईला त्रास होतोय जेलच्या वातावरणाचा. अजिबात नाही घेणार. माझा मानसिक त्रास तुला दिसला नाही अशोक. प्लीज तू जा इथून. दुसऱ्या दिवशी तिला डिस्चार्ज मिळाला. मीना आपल्या भाड्याच्या घरी गेली. सोबत तिचे बाबा आले होते. मग दोघांनी जाऊन गरजेपुरते सामान घेतले. मीनाने आपल्या जुन्या ऑफिसच्या बॉसला कामासाठी विनंती केली. बॉस खूप चांगला होता.
खरं तर मीनाने जेव्हा जॉब सोडायचा निर्णय घेतला होता तेच त्यांना आवडले नव्हते. मीनासारखी हुशार आणि कामसू मुलगी त्यांना हवीच होती. त्यांनी मीनाला सांगितले की पुढच्या महिन्याच्या 1 तारखेपासून तू जॉईन करू शकतेस. बाबा 2 दिवस तिच्याबरोबर राहिले. जेव्हा त्यांना खात्री झाली की मीना खरोखरच आपल्या करिअरकडे फोकस करण्यासाठी तयार आहे तेव्हा ते घरी गेले. पुढच्याच महिन्यात मीनाने ऑफिस जॉईन केले. आता ती आणि अशोक रोजच एकमेकांसमोर येऊ लागली. पण मीना अशोकचे तोंडसुद्धा पाहत नव्हती. अशोकने विनंती केल्यामुळे मीनाने केस मागे घेतली होती. त्यामुळे अशोकची आई जेलमधून सुटली होती. अशोक डिवोर्स पेपरवर साईन करत नव्हता. अशोक आतून तुटत चालला होता. त्याला खूप पश्चाताप झाला होता. मीनाने परत यावे म्हणून तो खूप प्रयत्न करत होता. 1 वर्षानंतर मीनाला प्रमोशन मिळालं होते. त्यासाठी मीनाने सगळ्या ऑफिसमधील लोकांना पार्टी दिली होती. अशोकला पण तिने बोलावलं होतं. अशोकला असे वाटत होते की मीनाला माझ्याबद्दल कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर वाटत असेल. तिला आता त्याची कीव यायला लागली होती. त्याने मीनाला एकदा त्याचे म्हणणे ऐकून घेण्यासाठी विनंती केली. प्लीज मीना, एकदा माझे म्हणणं ऐकून घे प्लीज एकदा. त्यानंतर मी कधीच तुला नाही भेटणार. मी विचार करून सांगेन. मीनाने मग सुरेखाला फोन केला. तिला काय वाटते ते विचारले. सुरेखा म्हणाली, एकदा भेटून घे त्याला. त्याच्या मनात काय आहे ते पण ऐक आणि तुझ्या मनात काय आहे ते पण सांग. ठीक आहे, दुसऱ्या दिवशी ऑफिस सुटल्यावर भेटू असे सांगितले. त्याप्रमाणे दोघे ऑफिस सुटल्यावर भेटले. हाय मीना, कशी आहेस? मी ठीक आहे. अशोक, आपण मुद्द्याचं बोलूया का? तुला काय बोलायचं आहे ते मोकळ्या मनाने बोल. मीना, मी खरंच तुझा खूप मोठा अपराधी आहे. माझी खूप मोठी चूक झाली. मी तुझं काहीच ऐकून घेतलं नाही. पण त्या दिवशी मला माझी चूक समजली. मी खूप चुकीचं वागलो तुझ्याशी. त्याचा मला खूप पश्चाताप झाला होता. मी त्या दिवशी तुझी माफी मागायला आलो होतो, पण तू त्या दिवशी. प्लीज मला माफ कर मीना, प्लीज मला माफ कर. मीनाने अशोकचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले. मीना म्हणाली, माझं तुझ्यावर खूप प्रेम होतं अशोक. किती स्वप्न घेऊन मी त्या घरात आले होते. तुम्हाला आपलंसं करण्याचा मी खूप प्रयत्न केला. तुझ्या आईबाबांना मी माझेच आईबाबा समजत होते. मी खरंच अगदी मनापासून प्रयत्न करत होते. पण हळूहळू तुझ्या आईने माझ्या चुका काढायला सुरुवात केली. मी त्यांच्या मनासारखे वागण्याचा प्रयत्न करत होते. त्या घरात ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करत होते. पण हळूहळू माझी पण सहनशीलता संपली. तुझ्या आईला कदाचित तुझे माझ्याभोवती फिरणे आवडत नव्हते. त्यांना अनसिक्युअर वाटत होते. तुला अनेकदा मी सांगण्याचा प्रयत्न केला, पण तू एकदा सुद्धा माझं ऐकून घेतलं नाही. मी खूप एकटी पडत गेले. अशोक, परत तेच सगळं काढून फक्त त्रास होतोय. आपली बाजू मांडायला मिळाली नाही आणि ती कोणी ऐकून की घेतली नाही तर किती त्रास होतो. मी अनुभवलं आहे, त्यामुळे तुला ही संधी दिली. मी तुला माफ केलं. तू डिवोर्स पेपरवर सही करून टाक आणि मोकळा हो. आपले नातं त्याच दिवशी संपले होते ज्या दिवशी तू माझी काहीही चूक नसताना माझ्यावर हात उचलला होतास. परत आपले नाते आता पहिल्यासारखे नाही होऊ शकत. मी निघते. असं बोलून मीना चालू लागली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे अशोकने हताशपणे बघत होता. मीनाने सुरेखाला फोन केला. तिचं आणि अशोकचं जे बोलणं झालं ते तिनं सुरेखाला सांगितलं.
मीना आता तिच्या निर्णयावर ठामच होती. अचानक उठून कोणी आत्महत्या करत नसतं. त्यामागे बऱ्याच दिवसांपासून होणारी मानसिक कुचंबणा कारणीभूत असते. नशिबाने मीना वाचली, पण नशीब दरवेळी साथ देईलच असे नाही. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना विचार करून घेणे गरजेचे आहे. जीवन पुन्हा मिळणार नाही. आपलं आयुष्य आपण जगायचं आहे. ते कोणासाठी वाया घालवायचं नाही. तिचा निर्णय योग्य वाटतो, कारण बहुतेक वेळा स्त्रीला गृहीत धरलं जातं. ती आपल्या संसारासाठी खूपदा आपल्या आवडीला, छंदाला मुरड घालून संसार, सासर वाचवण्याचा प्रयत्न करत असते. पण तिचे प्रयत्न कोणाला दिसत नाहीत किंवा दिसलेच तरी त्याकडे कानाडोळा केला जातो. कथा आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.